गेला पळत. ठेव बघ मग आहे का काय भांडण, काय या दोघाच्या कुस्ती काय. बाबड्या ते लहान आहे बरं का, तुला मी प्या प्रेमात सांगतोय. इकडे आहे का, बंदच होत नाही ते, बंदच होत नाही खेळ, नुसते भांडणं. ह्या दोघाला एकामेकाशिवाय करमत नाही, भांडणं केल्याशिवाय जर हे होत नाही. का बाबड्या खोड्या करतो त्याला, तो कसं मारतोय तो, ते बघ. शंभू तो इकडे बाळा आपला. मस्ती करते दोघ जण, काय उडी मारणार आता त्याच्या अंगावरती. मग काय बोललो होतं, महाराष्ट्र केसरीची कुस्ती चालू आहे जशी. आता हा पळत जाणार, हा काय कमी नाही, बारका दिसायला गरीब आहे फक्त, उड्या मारता त्याला त्रास देते परत. आता जवळजवळ येतील. करा कचरा करा तुम्ही घरामध्ये करा. तो गेलाच गेलाच मग तो हाटकून करतो शंभू त्याच्या पुढं. तेव्हा काय गरज आहे का शंभू, खोड्या नको, खोड्या कशाला करता. काय धुमाकूळ, काय धुमाकूळ. ते बारकं बी एवढं दिसतंय तेवढं गरीब नाही ते, ते दिसायला गरीब आहे फक्त. तो आता तिकडून चाल करीन ते आहे का बघ. ते पण काय दिसाय गरीब थोडी आहे.
ब्राउनीसोबत खेळायला जमत नव्हतं ना बाबड्याला एवढं. आता दोन्ही कु कुस्तीपट्टू झालेत पैलवान, मस्ती करतेत आता, है ना? अरे गप बसत जा की जरा घरात. हा काय खेळच बंद होत नाही अरे तुमचा. रात्री बी दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत चालू असतंय खेळ. हो काय हो काय केलंय घरामध्ये काय बी कुठून काढतेत काय पण खेळायला कचरा. ए उठ, फ्रीज खाली नको लावू शिफ्टी. हा तिकडे नको लावू, ते बघ मग तर हटकून करते. इकडे नको लावू शिफ्टी बाब्या, हे का टाइम टेबल नाही काय नाही नुसतं.